नमस्कार, मी संगीता. संगीता किचन रेसिपीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. बघा मैत्रीण, इथं मी मेथीची भाजी घेतली बरं का, स्वच्छ धुवून अगदी बारीक कट करून तिला घेतलेली आहे. पाहू शकता अगदी मुठभर भाजी आहे. मग हे मुठभर भाजी आपण जर शेंगदाण्याचा कूट घालून केला तर ती कोणालाच पुरणार नाही. मग चला आज कशी बनवायची पाहूया तर खरं. हे बघा, इथं त्या भाजीवर मी टाकली थोडीशी हळद. आता तुम्हाला एक प्रश्न, अगदी नवीनच रेसिपी आणि खूप छान रेसिपी आहे मैत्रिणी ही, तुम्ही पाहता कुठं. आणि टाकलेत धने, धन्या पावडर टाकली मी इथं बघा, आणि थोडासा मटण मसाला टाकला आहे अगदी किंचित नकळत. मग आज काय बनवायचं आपल्याला, चला आता इथं एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे. आपल्याला जसं लागन तसं आपल्याला त्याच्यात घालून घ्यायचं आहे बरं का. पाहू शकता अगदी मस्त अशी भन्नाट ही रेसिपी, अगदी तोंडाला चवीन अशी. चवीपुरतं मी मीठ टाकून घेतलं इथे. चला आपल्याला जसं लागन तसं आपण बेसन पीठ घेऊ शकतो. आणि आपल्याला थोडासा पाण्याचा शिपका बी मारायचा बरं का, जास्त नाही आहे. तुमच्या प तुमच्या अंदाजाने घेऊ शकता, तुम्ही करू शकता. हे बघा की तुम्हाला किती माणसांना करायचे काय, त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही मेथीची भाजी करून घेऊ शकता. हे बघा अगदी छान गोळा झालेला आहे, मस्त मुठभर मुठभर मेथीचा, अगदी छान मुठभर मेथीचीच म्हणायचं ही रेसिपी होणार आहे आपली. अगदी बघा अशा पद्धतीने हे छोटे छोटे बॉल्स करून घ्यायचे. आता तुम्ही हे बॉल बी बघू शकता किती छोटे छोटे, आणि नंतर बघा कसे होतात ते, आहे का नाही खूप छोटे छोटे. चला आता हे बॉल तर झालेत आपले, बाजूला ठेवूया. आता पुढची तयारी, इथे लसूण, धने, खोबरं, कोथिंबीर आणि कांदा असं मी वाटण घेतलेलं आहे बघा. चला आता हे भाजून घ्यायचं आहे आपल्याला अगदी छान पद्धतीने. धने आणि जिरी हे दोन्ही आपल्याला बिगर तेलाचेच भाजायचे आहेत बरं का, याच्यात तेल अजिबात टाकायचं नाही आहे. चला मग अगदी गवाळ गवाळ असं भाजून घ्यायचे मस्तपैकी. हे बघा असे मस्त असे, आता मी अर्धा चमचा जिरे बी टाकली. हे दोन्ही अगदी छान पद्धतीने भाजून घेऊ, खमंग असा वास सुटेपर्यंत. चला आता भाजून झालेलं आहे, आता टाकायचं आपल्याला कांदा. आता हे बाकीच्या वस्तू आपल्याला परतून घ्यायच्यात बरं का. थोडं तेल टाकायचं, तेलामध्ये या परतून घ्यायच्यात अगदी छान पद्धतीने मस्त परतून घ्यायच्यात बघा. वाटण बी परतून ज हे बघा आता मी इकडं त्या कढईत न ठेवता इकडे तेलाची कढई होती म्हणून कढई पुन्हा चेंज केली, कारण की तेलाची कढई होती म्हणून ती कढई साईडला ठेवली. कांदा खोबरं दोन्ही टाकलं आहे बघा, अगदी छान पद्धतीने आपल्याला हे परतून घ्यायचं आहे बरं का आता. आणि मैत्रिणींनो ही ही रेसिपी तुम्ही कधी केली का नाही हे बी नाही मला सांगता यायचं, आणि नसं नाही केली, अगदी कमालीची रेसिपी होती बघा ही. आणि नक्कीच अशा पद्धतीने तुम्ही रेसिपी करीत जा बरं का. मुठभर मेथीच्या भाजीचं काय करायचं, मग हा असा उपयोग करायचा की आपल्याला काय करायचं. चला वाटण झालेलं आहे आपलं, आता आपण इकडं हे बॉल तळायला ठेवूया. अगदीच थोड्या तेलात मस्त बॉल हे तळून होतात आपले छान पद्धतीने, पाहू शकता तुम्ही.
मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने अगदी थोड्या तेलात, म्हणतात ना थोड्या तेलात अगदी कमालीची रेसिपी होते. अहो तुम्ही हॉटेलला काय हॉटेल हॉटेलपेक्षा याला भारी चव लागते बरं का. तुम्ही एकदा करून तर बघा, एवढी सुंदर होती. आजचे हे मेथी बेसन वडे बघा मैत्रिणींनो, तुम्हाला आवडले तर नक्कीच मला सांगा कमेंट बॉक्समध्ये कसे वाटतात. अगदी छान पद्धतीने बघा हे बॉल तयार झालेत आणि बॉल थोडे फुगलेत बी बघा. आणि ज्यावेळेस आपण याची रे मस्त अशी रेसिपी करू त्यावेळेस तर अजूनही फुगलेले तुम्हाला हे बॉल दिसणार. खूप छान अप्रतिम भाजलेत. चला आता आपल्याला त्याला काढून घ्यायचे बरं का. पूर्ण हे बॉल मी काढून घेणार आहे. हे बघा किती छान कलर दिसतो, वाटतात ना अप्रतिम. चला आता इकडे जिरी मोहरीची फोडणी देऊया आपण. मस्तपैकी अगदी फोडणी द्यायची. अगदी छान तडका बसलेला आहे बरं का. तेलही आपलं भरपूर तापलं आहे. मग आता आपल्याला त्याच्यात काय टाकायचं आहे? अहो त्याच्यात अजून बऱ्याच वस्तू टाकायच्यात. कढीपत्ता टाकायचा आहे. हे बघा कढीपत्ता टाकले, अजून काय टाकायचं आहे? अहो दाखवणारच आहे ते पुढं, पाहू शकता तुम्ही. आता जास्त तेल तापल्यामुळं पाच मिनटं कढई खाली ठेवली होती मी ह्या मैत्रिणींनो. चला आता इथे संपूर्ण घरातले काही बेसिक मसाले होते ते संपूर्ण मी टाकून दिलेत. तुम्ही तुमच्या अंदाजाने मसाले टाकू शकता. आणि इथं आता हे माहीम वाटण वाटले ते सुद्धा मी टाकून देते बघा. छान पद्धतीने आपल्याला हे वाटण अगदी परतून घ्यायचे बघा, एकदम असं मस्तपैकी हलू हलू घ्यायचे त्याला. मैत्रिणी आपण वाटण तर हे तळलं होतं, पण तळल्यामुळं कसं आहे त्याला पुन्हा आपण हे तेलात परततोय म्हणजे अगदी छान. कोथिंबीर आता टाकून घेतलेली आहे. कोथिंबीर बी अगदी छान पद्धतीने परतून द्यायची. मस्त तेल सुटेपर्यंत हे वाटण आपल्याला परतायचे. मग चला आता पाहूया पुढे. आता इथं टाकायच्यात आपण जे बॉल घेतले ते केलेले ते टाकून द्यायच्यात बरं का ह्या ग्रेव्हीमध्ये, आणि कोथिंबीरही टाकून दिली. बघा तर खरं आता कमालीची रेसिपी, वा एवढी सुंदर आणि खमंग असा वास सुटला होता. हे मेथी बॉल कि कसे वाटले मैत्रिणींनो नक्कीच मला सांगा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तोही सांगा. खूप खास व्हिडिओ आहे आणि नवीनच आहे हा पदार्थ, तुम्ही नक्की करून बघा. खूप मस्त एकदम मस्त तोंडाला चव देणार आहे बघा. एवढी छान भाजी होणार आहे याची. मुठभर म्हणतात ना, मुठभर मेथीचं काय करायचं, तर मुठभर मग मेथीचं अगदी पाच सहा माणसं खातीन एवढं भरपूर भाजी होते आपली. चला आता एवढी भाजी तर पुरेशी झालेली. आपण अगदी छान उकळी घेऊन देऊया आता त्याला बघा. इथं चवीपुरतं मी मीठ टाकणार आहे आणि मस्त अशी उकळी आपल्याला येऊन द्यायची बरं का. हे बघा छान उकळलेली भाजी, भाजी आपली अगदी रेडी झालेली आहे बघा, मस्त झालेली आहे आणि तर्री बी खूप छान आलेली आहे त्याला. चला मग आता मी तुम्हाला आता ही भाजी काढून दाखवते बरं का. पाहू शकता मैत्रिणींनो काढल्यावर कशी दिसते भाजी.
हे बघा, अशी प्लेटमध्ये अगदी सुंदर अशी भाजी मी काढणार आहे आणि खूपच चविष्ट अशी ही भाजी दिसते. बघा, एवढे छान बॉल आणि अगदी फुगून मोठे मोठे बॉल झालेत बरं का मैत्रिणी, तुम्ही पाहू शकता. मग मला सांगा, आजची तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मेथी वड्याची? आवडली तर नक्कीच सांगा आणि नक्कीच एक लाईक, एक सबस्क्राईब करा. कोणी नवीन असेल त्यांनीही करा. चला मग उद्या आपण असंच व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.